मित्र हो, या विलोभनीय विश्वातला सर्वात देखणा आमचा भारत आहे आणि या देखण्या भारतातील अत्यंत विलोभनीय असा आमचा महाराष्ट्र आहे हे आपल्याला ठाऊक आहे. या आपल्या देशात, या भारतात कुठेही जा मित्र हो, परंतु परत येताना जेव्हा तुम्ही महाराष्ट्रात शिरता तुम्हाला तेव्हा मित्र हो हायसं वाटतं. कला, क्रीडा, संस्कृती आणि सर्वात मुख्य म्हणजे मित्र हो इथला राजकीय विचार. नीट आहे का? इथला तेव्हाचा राजकीय विचार असं म्हणायचं आहे मला, आजचा नव्हे. मित्र हो, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वारसा इथल्या राजकीय वर्तुळात होता. अर्थात आणखी स्पष्ट बोलायचं झाल्यास इथल्या राजकारणाला एका विशिष्ट संस्कृतीचा, एका विशिष्ट सभ्यतेचा आणि एका वेगळ्या माणुसकीचा मुलायम मुलामा या राजकीय क्षेत्राला होता मित्र. त्या सभ्यतेचा, त्या संस्कृतीचा, त्या माणुसकीचा नायनाट होतो आहे का? त्या राजकीय संस्कृतीच्या मुलाम्याचे खिपलं हळूहळू या मातीवर सांडायला लागले आहेत का? आणि मित्र हो, हा राजकीय संस्कृतीचा ऱ्हास झाला आहे की होत चालला आहे, किंवा आपण म्हणू शकतो की ऱ्हास पुरता झालाच आहे, तर याची कारणं काय आहेत मित्र हो, ते जाणून घेण्यासाठी हा आजचा स्पेशल व्हिडिओ कुठेही स्किप न करता मित्र हो शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकी मेख कुठे आहे हे तुमच्या आज लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेशरंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आज बातमी महाराष्ट्राची आहे, आपल्या महाराष्ट्राची बातमी, आपल्या महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराची आहे आणि बातमी मराठी माणसाच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची ही बातमी आहे. असंच कुठलं एखादं राज्य एखाद्या देशात मित्र हो मोठं होत नसतं. त्या राज्याला मोठं होण्यासाठी इतिहास घडावा लागतो. इतिहास घडवण्यासाठी त्याला नेमकी कारणं असावी लागतात आणि ती कारणं शोधून काढण्यासाठी महाराष्ट्राला सन्मान देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा योद्धा जन्माला यावा लागतो. मित्र हो, तेव्हा देशात नाही तर अख्ख्या जगात एखाद्या महाराष्ट्र राज्यासारखी कीर्ती पोहोचवावी लागते आणि ती पोहोचली आहे केव्हाचीच. इथल्या याच सभ्य आणि दिव्य संस्कृतीचा वारसा हा राजकीय क्षेत्राला होता. ती संस्कृती होती, ती सभ्यता राजकीय क्षेत्रात मित्र हो होती.
ती संस्कृती आता पुरती हरवलेली आहे काय? राजकीय संस्कृतीची काळजी इथल्या सामान्य जनतेला तर आहेच, तुम्हाला आम्हाला आहे, परंतु ही काळजी, ही चिंता इथल्या राजकारण्यांना नाही का, असा जेव्हा मित्र हो प्रत्येकाला प्रश्न पडतो, तो प्रश्न डोळ्यापुढे येतो तेव्हाच आणि तात्काळ तेव्हाच या राजकारण्यांचा आदर कायमचा संपून जातो. आणि या आजच्या राजकारण्यांचे थोबाड नक्षलवाद्यांसारखे जेव्हा दिसतात शेजारीच, या राजकारण्यांचे चेहरे गावगुंड आणि दरोडेखोरांना खरे वाटायला लागतात, दरोडेखोरांसारखे खरे वाटायला लागतात. फक्त आपल्या भल्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी जे कार्यकर्ते यांच्या ढुंगणामागे फिरणारे पाच पन्नास बांडगुळं सोडले मित्र हो, तर सामान्य जनता यांच्या अंगावर हल्ली थुंकणे देखील पसंत करत नाही. आणि ही परिस्थिती राजकीय क्षेत्रातील आताच्या नेत्यांची झाली आहे. यांची प्रतिमा सामान्य माणसात अशा प्रकारची आता झाली आहे मित्र हो. आपण नालायक झालो आहोत, आपण दरोडेखोर आहोत, आपण जनतेच्या खिशावर डाका टाकत आहोत, आपण स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी, पैशाच्या हव्यासासाठी तासा तासाला पक्ष बदलवत आहोत. आपण हुकुमशाही सरकारी सवयींना पाठिंबा देत आहोत. जर आपण वाऱ्याच्या दिशेने धावलो नाही तर आपलं राजकीय अस्तित्व संपेल, आपलं राजकीय आयुष्य संपुष्टात येईल, आपल्या गुबड्यामागची पोचलेली ही बांडगुळं आपल्या मागून पळून जातील. हे सर्व राजकीय नेत्यांना ठाऊक आहे मित्र, लक्षात घ्या. कुठल्या एका पक्षातील राजकीय नेत्यांची ही गोष्ट नाही, तर सरसकट पक्ष पार्टीच्या नेत्यांनी लाज लज्जा शरम वेशीवर टांगून ठेवली आहे आणि जनतेच्या शरीराचे लचके तोडायला या नेत्यांनी आता सुरुवात केली आहे. maharshtra पुरता विनाशाकडे जातोय, maharshtra दिशाहीन होतोय आणि ते होताना आम्ही बघतो आहोत. महाराष्ट्रातील इन्व्हेस्टमेंट गुजरातच्या दिशेने, गुजरातच्या घशात जाताना स्पष्ट दिसते आहे. महाराष्ट्राची आन बाण आणि शान असलेल्या मुंबईसारख्या शहराचं दिवसाढवळ्या अपहरण होण्याची दाट शक्यता आहे आणि तशी चिन्हे धडधडीत डोळ्यापुढे दिसत आहेत मित्र. अडानी अंबानीला हजारो एकर जमिनी देण्यासाठी सत्ता हपापलेली आहे, कारण मैत्री आहे एका वेगळ्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा निवडणुकांवर लाखो करोडो अरबो खरबोंची उधळण करवून घेण्यासाठी आपले इमान विकून सामान्य जनतेच्या छाताडावर लात ठेवून अय्याशीच्या मखमली गादीवर पसरण्यासाठी या नेत्यांची दिवस रात्र धडपड सुरू आहे. आणि दिवस रात्र धडपड करणाऱ्या या चोरांनी महाराष्ट्रातील जनतेला देशोधडीला लावण्याचा जणू निर्धारच केला आहे, असं चित्र सध्या महाराष्ट्रात आहे.
असं चित्र सध्या महाराष्ट्रात उभं झालं आहे. अनेक वर्षांपासून आपापल्या विचारधारेवर निष्ठा ठेवत मित्र हो, आपापल्या पक्षावर श्रद्धा ठेवून महाराष्ट्रातील मतदारांनी अनेक फाटक्या नेत्यांना, अनेक दळभद्री नेत्यांना अनेकदा सिंहासनावर सन्मानाने बसवलं आहे. परंतु मतदारांनी जी चूक केली ती महाराष्ट्राच्या भल्याचा विचार केला तर मतदारांची ती अक्षम्य चूक आहे हे लक्षात घ्या. मतदारांची चूक एवढीच की प्रत्येकाला निवडून सभागृहात पाठवल्यावर तिकडे जाऊन ते नेमके कोणत्या कामात व्यस्त आहेत, कोणत्या डावपेचात व्यस्त आहेत, कुणाच्या मानगुटीवर बसण्यासाठी ती मध्यरात्री सभा घेतात, यावर मतदारांची चौकीदारी थोडी कमी पडली किंवा काहींनी पाळत ठेवून यांच्या बिघडलेल्या सवयी मतदारांच्या लक्षात आल्या नाही असं नाही, त्या लक्षात वेळोवेळी आल्या, त्या लक्षात वेळोवेळी आल्या, परंतु त्या निष्पाप जनतेची दिशाभूल करण्यासाठी यांनी पोसून ठेवलेल्या स्थानिक बांडगुळांनी मतदारांची वेळोवेळी गावोगावी जाऊन सतत दिशाभूल केली आहे मित्र. आणि त्याची शिक्षा मतदार आणि सर्वसामान्य जनता आता हल्ली महाराष्ट्रात भोगत आहे हे लक्षात घ्या. आणि आता सामान्य जनतेला त्याची जाणीव नक्कीच झाली आहे केव्हा, या विधानसभा निवडणुकांनंतर. आणि आपण केलेल्या पापामुळे मतदारांनी आता आपल्याकडे पाठ फिरवली आहे हे जवळपास ऐंशी टक्के नेत्यांच्या लक्षात आलं आहे, तो कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या. आणि म्हणूनच आता निवडून येण्यासाठी अवैध मार्गाचा वापर नेत्यांनी सर्रास सुरू केला आहे हे लक्षात घ्या. मित्र हो, गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोक, अनेक मतदार अगदी संभ्रमित झाले. आपापल्या मतदारसंघात कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार हे सामान्य जनतेला जेवढं कळतं ते कोणालाच कळत नाही. निकालाच्या पूर्वीच जनतेला कळून जातं. अनेक लोकांचा या विषयावरचा अभ्यास मित्र हो राजकीय विश्लेषकांपेक्षा फार अचूक असतो हे लक्षात घ्या. परंतु अनेक लोकांना, अनेक मतदारांना विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आश्चर्याचा धक्का बसला. जिथे पाच पन्नास मतदार एकत्र गोळा होत होते त्यावेळी तिथे पन्नासचे पन्नास लोक हे आपलं गुप्त मतदान आम्ही कुणाला केलं हे जाहीरपणे सांगू लागले होते. अर्थात उपस्थित असलेल्या पन्नास पैकी पन्नास जणांनी, पन्नास मतदारांनी ज्याला मतदानच केलं नाही तर तो उमेदवार लाखोंच्या लीडने निवडून येताना त्यांना कसा दिसला, हा फार मोठा प्रश्न आहे. मित्र हो, गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एका वेगळ्या प्रकारची चर्चा आणि संभ्रम लोकांमध्ये सर्रास दिसला.
आणि तसा संभ्रम आजपर्यंत या महाराष्ट्रात कधीच पाहायला मिळाला नव्हता, हे तुमच्या लक्षात आलं असेल मित्र. आणि मित्र हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, एक बोडख्यात गोष्ट ठेवा, लक्षपूर्वक ऐका. महाराष्ट्रात पहिल्यांदा असं विचित्र घडते आहे की निवडून आल्यानंतर जनतेच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सत्ता पक्षाकडून चक्क जाहीर नकार येत आहे. असं चित्र तुम्ही महाराष्ट्रात यापूर्वी, महाराष्ट्रात कशाला, देशात तुम्ही पाहिलं नसेल. हा स्पष्ट नकार का येतो आहे या प्रश्नातच मित्र हो, या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे, लक्षात घ्या. कारण जनमताशिवाय देखील आपण निवडून येऊ शकतो हा अति आत्मविश्वास सर्वच नेत्यांमध्ये या विधानसभा निवडणुकांदरम्यान आला आहे आणि तो स्पष्ट दिसतो आहे. आणि असं यापूर्वी महाराष्ट्रात कधीही घडलं नव्हतं, हे लक्षात घ्या. अर्थात यापुढील निवडणुकांमध्ये आता मतदारांच्या मतांची, कशाला, अमूल्य मतांची आवश्यकता नेत्यांना अजिबात नाही, हे त्या प्रत्येक नेत्यांच्या आगाऊ बोलण्यातून, आगाऊ स्टेटमेंटमधून, त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या आक्रमक बोलण्यातून हे झळकते आहे, दिसते आहे. म्हणून मतदारांनो, झोपेत राहू नका. तुम्ही कोणत्याही पक्षाचे समर्थक असा, कोणत्याही पक्षाचे समर्थक असू द्या, हरकत नाही. तुम्ही तुमच्या कोणत्याही नेत्याचे गोडवे गात राहा, गात चला, कोणत्याही पक्षाच्या डिंगा हाकलत बसा दिवस रात्र. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात घ्या, आज या विषयात, या व्हिडिओत जे मी बोलतो आहे ते आज, उद्या, परवा कधीतरी याचा उलगडा अवश्य होईल, हे लक्षात घ्या. परंतु तेव्हा मित्र हो, वेळ फार दूर निघून गेलेली असेल. आणि जर ही गोष्ट गेल्या विधानसभा निवडणुकीतील गैरव्यवहार जर का झाला नसेल आणि तो उघडकीस आला नाही आणि तसं सिद्ध करून देण्यात नेता किंवा तुमच्यापैकी कोणी यशस्वी झाला तर त्याच क्षणाला मी माझं यूट्यूब चॅनल त्याच वेळी सोडून देईल मित्र हो, हे लक्षात घ्या. या पुरोगामी विचाराचा वारसा असलेल्या महाराष्ट्राला लुटण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. या पक्षातून त्या पक्षात उडी घेण्यासाठी उतावीळ झालेल्या नेत्यांना जनतेशी आता हल्ली काही एक देणं घेणं उरलं नाही, हे लक्षात घ्या. थोडे ध्यानावर या, नाहीतर हा महाराष्ट्र फक्त भूगोलात बघायला मिळेल, हे लक्षात घ्या. असो, आज या विषयात एवढंच. तुम्हाला या विषयाबद्दल, या नेत्यांबद्दल, या बदललेल्या राजकीय संस्कृतीबद्दल नेमकं मित्र हो काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की लिहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा नवीन भाग, हा विशेष व्हिडिओ मित्र हो शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.